गेलं पाहिजे. मात्र आता या टर्मिनल बिल्डिंगच्या उद्घाटनावेळी श्रेयवाद नेमका सुरू झालेला आहे.
नाही, मी मी नेहमीच असं मानतो की ज्याचं काम त्यांनी बघावं, त्याचं श्रेय त्यांनी घ्यावं. आता ह्याचं श्रेय कुणी कुणी घ्यायचं हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु थेट पाईपलाईनच्या बाबतीतसुद्धा मला लक्ष घालावं लागेल असं वाटतंय. कारण दिवाळी होऊन आता पाच महिने झाले, दिवाळीला एकट्यानेच जाऊन अभ्यंग स्नान केलं, परंतु आज अखेर थेट पाईपलाईनचं पाणी कोल्हापूरकरांना मिळत नाही. कोल्हापूर शहराच्या कानाकोपऱ्यात रोज महिला घागरी घेऊन, कळश्या घेऊन, ब बकेट घेऊन आंदोलन करताना आपल्याला दिसत आहेत. महापालिकेमध्ये विचारलं तर सांगतायत लिकेज झालं, जोडायचं काम चालू आहे, हे जोडतोय ते जोडतोय, अजूनही चित्र स्पष्ट नाही आहे. थेट पाईपलाईनचं पाणी कोल्हापूरला मिळत नाही असं माझं स्पष्ट मत आहे आणि ते मिळण्यासाठी आता मी पुढाकार घेणार आहे. मी थेट पाईपलाईनच्या या सगळ्या कामांना भेट देणार आहे आणि ज्या काय अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी, श्रेयवाद घेण्यासाठी नाही, पाणी मिळालं पाहिजे लोकांना, त्या अडचणी दूर करण्यासाठी राज्य सरकारकडून, केंद्र सरकारकडून जर काही त्याच्यासाठी अतिरिक्त निधी लागणार असेल तर तो निधी देऊन हे पाणी आता शंभर टक्के लोकांना मिळालं पाहिजे. कारण त्यांना आता संधी दिली, पाच सहा महिने होऊन गेले, अजून पाणी मिळत नाही, एकटेच आंघोळ करून बसलेले आहेत. अरे सगळ्यांना पाणी मिळालं पाहिजे, सगळ्यांची आंघोळ झाली पाहिजे, यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. काय
खुशखबर काय देणार होता?
नाही, मगाशी सांगितलं मी, विमान जे तिरुपती विमान बंद झालेलं होतं ते कोल्हापूरहून स्टार एअरचं विमान एकतीस मार्चपासून आता तिरुपतीला आठवड्यातून चार दिवस सुरू होणार आहे. ही आत्ताची खुशखबरी आहे.
खरं तरी श्रेयवाद जो आहे तो या विमानतळावरून होताना पाहायला मिळतोय.
साहेब साहेब खरं तर उद्घाटन झालं.
हां,
अनेकांनी यासाठी आपणच या ठिकाणी प्रयत्न केले होते, असे व्हिडिओ टाकले.
श्रेयवाद सुरू झालेला आहे.
सतेज पाटील असू देत, संभाजीराजे असू देत, यांनी देखील काल या संदर्भातल्या पोस्ट केलेल्या आहे.
नाही, हे मी अनेक वेळा बोलत आलेलो आहे. कोल्हापूरमध्ये श्रेयवाद घेण्याचा खूप लोकांना म्हणजे सवय आहे तशी, त्याबद्दल मला काय बोलायचं नाही आहे. परंतु हे विमानतळ कशा पद्धतीने मी चालू केलं याची वेळोवेळी माहिती आणि स सगळ्या लोकांनाही माहिती आहे, सर्व मंत्रालयांनाही माहिती आहे. त्याच्यासाठी आम्ही जे कष्ट घेतलेले आहेत, लोकसभेमध्ये किती वेळा त्याविषयी प्रश्न मांडले, हे जे बजेट जे आलेलं आहे, तुम्ही काही लोकांची नावं घेतली, आता हे सत्तर टक्के बजेट हे केंद्र सरकारचं आहे. केंद्रामध्ये कोणाचं सरकार आहे? भारतीय जनता पार्टी सरकार आहे. राज्यामधलं ज्यावेळी तीस टक्के शेअर देण्याचा जो भाग होता तो कोणाच्या काळात झाला? त्यावेळी देवेंद्रजी फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री होते, त्यांनी त्याची मान्यता दिली. त्यामुळे दुसऱ्यांनी श्रेय घ्यायचं, कसं घ्यायचं, किती घ्यायचं हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु भारतीय जनता पार्टीच्या सरकारमुळं आज कोल्हापूरला हे विमानतळ मिळतं आहे असं मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. कोल्हापूर हे वीस वर्ष विमानतळ बंद होतं. अनेकांनी सांगितलं त्यावेळी की आम्ही विमान चालू करू, ह्या आठवड्यात चालू करू. सत्तेत असताना, मंत्री असताना त्यांच्याकडून झालं नाही. मी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळी एअरपोर्टचे चेअरमन मोहापात्रा जे होतं, मी मगाशी त्यांचं नाव घेतलं, आज ते नाही आहेत आपल्यामध्ये, ते वारले, परंतु त्यांनीसुद्धा कोल्हापूर एवढं छोटं आहे आणि तुमच्याकडे कसं विमानतळ चालेल, कशी विमानसेवा सुरू होईल, अशा पद्धतीत त्यांनी हे केलं होतं. आणि त्यांना तीस टक्के शेअर जो राज्याचा आहे, मी त्यावेळी राष्ट्रवादीचा खासदार होतो, तीस टक्के शेअर जो राज्याचा आहे तो तुम्हाला मिळणार नाही अशी त्यांची भूमिका होती. मी मुंबईहून एका दिवसात येऊन अमल महाडिक आणि चंद्रकांत दादांना घेऊन फडणवीस साहेबांना भेटून लॉबीमध्ये तीस टक्के शेअर जो होता पासष्ट करोड रुपये, चौसष्ट करोड काहीतरी, त्याची सही घेतली आणि त्याचं त्या रात्रीत पत्र घेऊन जाऊन मी ज्यावेळी दुसऱ्या दिवशी चेअरमनना दिलं, त्यांनी हे आश्चर्यचकित झाले, ते थक्क झाले आणि तिथून सगळी प्रक्रिया झाली. हे श्रेय घेणारे घेऊ देत, पण आपल्या विमानतळाच्या परमिशन जे मागावं लागतं डी जी सीकडे ती फाईलसुद्धा नव्हती. हे सांगत होते विमान उडणार आहे, ह्याची फाईल बनवायची कुणी, याची डिझाईन्स बनवायची कुणी, कलेक्टर ऑफिसनी का एअरपोर्ट अथॉरिटीनी, ह्याच्यातसुद्धा वाद होता. हे पैसे मी घातलेले आहेत त्यावेळी, हे डिझाईन्स मी बनवलेले आहेत आणि ती फाईल सबमिट केलेली आहे. कारण त्यावेळी विमानतळ सुरू नसल्यामुळं यांच्याकडे बजेट नव्हतं, हे बनवू शकत नव्हते, कलेक्टर ऑफिसकडे अधिकार नव्हते की याचं डिझाईन बनवायचं. हे सगळे डिझाईन्स आपण बनवले. डी जी सी एकडे मी शंभर वेळा गेलो असेल डी जी सी एकडे परमिशन मिळण्यासाठी आणि ती परमिशन मिळाली, तीस टक्के शेअर मिळाला. पहिलं विमान ज्यावेळी चालू केलं होतं अठरा सीटर, तुमच्या लक्षात असेल, ती एअरलाईनसुद्धा यायला तयार नव्हती. सहा महिन्याचे ॲडव्हान्स पैसे भरतो म्हणून सांगणारा मी खासदार होतो. मी जिल्ह्यातल्या सगळ्या उद्योजकांना बोलवून बैठक घेऊन त्यांच्याकडून वदवून घेऊन सहा महिन्याचे सगळ्या तिकीटचे साधारण दोन करोड रुपये आम्ही भरण्याची तयारी दर्शवली. त्याच्यानंतर ती विमानसेवा इथं आली. ते पहिलं विमान मी इथून घेऊन गेलो. त्यामध्ये बचत गटाचे लोक होते, पत्रकार होते, शेतकरी होते, अन्य समाजाचे लोक माझ्या खर्चानं मी मुंबईला नेलेले, तुम्ही त्याचे साक्षीदार आहे. त्यामुळे श्रेयवाद घेणाऱ्यांना मला काही सांगायचं नाही आहे, पण ह्याचं सगळं जे काम झालेलं आहे किंवा हे जे आज मिळालं आहे, मला आत्मिक समाधान आहे, मला वैयक्तिक आनंद होतो आहे की माझ्या माध्यमातून मी हे कोल्हापूरला देऊ शकतो.
विमान केवळ हवेतच घिरट्या.
खरं तर ते खरं.